हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Temperament. टेम्परामेंटचा अर्थ मनुष्याचा उक्ती व कृतीतून व्यक्त होणारा त्याचा स्वभाव, स्वाभाविक मनोवृत्ती, पेंड, चिडखोरपणा, ताठर स्वभाव होत आहे. टेम्परामेंटला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, I have got a very nervous temperament. दुसरा वाक्य आहे, His impulsive temperament regularly gets him into difficulties. तिसरा वाक्य आहे, My grandfather has a calm temperament. चौथा आहे, He doesn't have the right temperament for the job.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.